शिर्डीत साईबाबा पुण्यतिथी उत्सव किर्तन व दहीहंडी उत्साहात संपन्न झाला. उत्सवाच्या सांगतादिनी शनिवारी रोजी सकाळी समाधी मंदिरात संस्थानचे प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा मांडुळे उर्फ सिनारे व त्यांचे पती प्रवीण सिनारे यांनी श्रीची पाद्यपूजा केली. त्यानंतर काल्याचे कीर्तन झाले. काल्याच्या कीर्तनानंतर समाधी मंदिरात साईबाबाचे समकालीन भक्त बायजाबाई कोते व तात्या पाटील कोते यांचे वंश परिवारातील सदस्य पारेश्वर बाबासाहेब कोते यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दारडे, प्रशासकीय अधिकारी संदीपकुमार भोसले, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, प्रभारी संपर्क अधिकारी दीपक लोखंडे, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ व साई भक्त मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
उपलब्ध राहा, तुझं प्रेम जाणवू दे, असा तुझा जन्म होणार असेल तर मी अवतार घ्यावा. तथास्तु. भगवंतानी तथास्तु म्हटलं. म्हणजे कसं आहे, सगळ्यांचा उद्धार कर म्हणताय म्हणाले तुम्ही नारदा, पण जे लोक पाप करतात त्यांचा कसा उद्धार करायचा? कर्माचा सिद्धांत.
ए सुनील, कूलर बंद कर ना, हवा एवढी लागू राहिली, हलू राहिली कॅमेरा.